नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाअंतर्गत आपल्या गावाची निवड झाली असेल तर आपण हा व्हिडिओ अवश्य बघावा. तसेच आपल्या गावातील इतर शेतकरी, शेतमजूर यांना सुद्धा पाहायला सांगा. हा व्हिडिओ मी मुद्दाम आपल्यासाठीच बनवलेला आहे. प्रथमतः आपल्या गावाची निवड नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाअंतर्गत झाल्यामुळे मी आपलं आणि आपल्या गावातील सर्व गावकऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतोय. आपल्याला कदाचित प्रश्न पडला असेल की आता नेमकं काय करायचं, तर आपण टप्प्याटप्प्याने पुढे बघणार आहोत. शेतकरी बंधूंनो, यामधील सर्वात महत्त्वाचा पहिला टप्पा म्हणजे लोकसहभागीय पद्धतीनं सूक्ष्म नियोजन करून आपल्या गावाचा हवामान अनुकूलन आराखडा तयार करणे, म्हणजे व्हिलेज अडॉप्टेशन प्लॅन वॅप तयार करणे आवश्यक आहे. आता आपल्याला कदाचित परत प्रश्न पडला असेल की गावस्तरीय हवामान अनुकूलन आराखडा तयार करणे म्हणजे नेमकं काय किंवा तो कसा तयार करायचा. तर त्यासाठी आपण प्रथम समजून घेऊ की गावस्तरीय हवामान अनुकूलन आराखडा तयार करणे म्हणजे नेमकं काय, त्याची गरज का पडली आणि त्यानंतर तो कसा तयार करायचा त्याबाबत सुद्धा आपण चर्चा करू. बघा, आपण हवामान बदलाविषयी नेहमीच बोलत असतो, नेहमीच आपण पारावर गप्पा पण सुद्धा करतो. म्हणजे दिवसेंदिवस तापमान वाढत आहे, निसर्गाचा लहरीपणा वाढत आहे, कधी गारपीट येईल सांगता येत नाही, नवनवीन कीड रोगांचा वाढता प्रादुर्भावाबद्दल आपण बोलत राहतोय. म्हणजे इत्यादी वारंवार गोष्टीचा आपण सामना करत आपल्या शेतीवर जे विपरीत परिणाम सुद्धा आपण प्रत्यक्ष बघत आहोत. विशेषतः मराठवाडा आणि विदर्भातील कोरडवाहू शेतीमध्ये तर याचा परिणाम मोठ्या प्रमाणात जाणवतो. या भागात सततच्या दुष्काळासोबतच भूगर्भातील पाणीसाठा व जमिनीच्या आरोग्यावर सुद्धा खूप विपरीत परिणाम होत आहेत आणि परिणामी शेतीमधील पिकाची उत्पादकता घटत आहे. आणि त्यामुळे शेतकरी बंधूंनो, या हवामान बदलामुळे उद्भवलेल्या या परिस्थितीशी जुळवून घेण्यासाठी शेतकऱ्यांना सक्षम करण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र शासनाचा जागतिक बँकेच्या अर्थसहाय्याने नानाजी देशमुख कृषी संजीवनी दुसरा टप्पा सुरू करण्यात आलेला आहे आणि ज्यामध्ये आपल्या गावाची निवड झालेली आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये हवामान अनुकूलन शेतीसाठी शेतकऱ्यांना गरजेनुसार वैयक्तिक शेतीमध्ये सुद्धा सुधारणा करण्यासाठी प्रोत्साहन देण्यात येणार आहे. तसेच गावातील शेतकरी व महिला बचत गटांना सुद्धा कृषीपूरक व्यवसाय करण्यासाठी प्रेरित करण्यात येणार आहे. याशिवाय तुमच्या गावातील नैसर्गिक संसाधनांचा अभ्यास करून मृदू व जलसंधारणाच्या कामासाठी अर्थसहाय्य सुद्धा देण्यात येणार आहे. सोबतच शेतीविषयक आधुनिक तंत्रज्ञान, पाण्याचा कार्यक्षम वापर वाढवण्यासाठी उपाययोजना, जमिनीची सुपीकता वाढवण्याचे उपाय आणि शेतीमधील कर्ब उत्सर्जन कमी करण्याचे उपाय, शेतीमध्ये कर्बग्रहण वाढवण्याचे उपाय.
संवर्धित शेती पद्धती, पौष्टिक तृणधान्य उत्पादनावर भर, हवामान अनुकूल तंत्रज्ञानाचा प्रभावी अवलंब इत्यादी बाबीवर सुद्धा भर देण्यात येणार आहे. परंतु शेतकरी बंधूंनो, गावाची भौगोलिक आणि कृषी विषयक हवामान तसेच सामाजिक रचना सुद्धा वेगवेगळी असल्याने त्या गावाच्या शेतीमध्ये करायचे बदल वेगवेगळ्या पद्धतीचे असू शकतात किंवा त्या उपाययोजना सुद्धा वेगवेगळ्या असू शकतात. उदाहरणार्थ कुठं पाणी मुरवण्याचं काम करावं लागेल तर कुठं शेतीमध्ये जमिनीची झीज होऊ न देता व्यवस्थितपणे पाणी बाहेर काढून देण्याचं काम करावं लागेल, बरोबर. त्यामुळे प्रकल्पांतर्गत सर्व गावाचे लोकसहभागीय सूक्ष्म नियोजन करून प्रत्येक गावाचा गावस्तरीय हवामान अनुकूलन आराखडा म्हणजे व्हिलेज अडॉप्टेशन प्लॅन वॅप तयार करायचा आहे. म्हणजे आपल्या लक्षात आलं असेल की हा आराखडा परिपूर्ण होण्यासाठी आपल्या गावातील प्रत्येक व्यक्तीने ह्या प्रक्रियेमध्ये सहभाग नोंदवणे आवश्यक आहे. शासनाला ही सुद्धा कल्पना आहे की गावामधील स्थानिक शेतकरी आणि त्यांचे शेतीमधील प्रश्न हे अतिशय क्लिष्ट आणि गुंतागुंतीचे तर आहेतच, शिवाय हवामान बदलामुळे निर्माण झालेल्या या समस्या त्या प्रश्नाला अधिकच गहन बनवतात. त्यामुळे या प्रश्नांना तोंड देण्यासाठी सर्व गावकऱ्यांनी एकत्र येऊन काम करण्याची आज आवश्यकता आहे. मला वाटतं पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालं असेल, परंतु आपल्याला आता दुसरा प्रश्न पडला असेल की हे तर सर्व समजलं, पण हे सर्व करायचं कसं, कोण करणार, का कधी करणार? तर काळजी करू नका, त्याबाबत सुद्धा आपण टप्प्याटप्प्याने चर्चा करत जाणार. शेतकरी बंधूंनो, हा प्रकल्प यशस्वीपणे राबवण्यासाठी सर्वात प्रथम आपल्या गावातील जे सरपंच महोदय आहे यांना दोन दिवसीय प्रशिक्षण यशदा पुणे व केव्हीकेच्या माध्यमातून नुकतंच देण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्या गावातील कृषी सहाय्यक यांना सुद्धा अमरावती येथे रामित या कृषी विभागाच्या प्रशिक्षण संस्थेत तीन दिवसीय प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. जेव्हा सरपंच महोदयांचं प्रशिक्षण घेण्यात आलं तर त्यावेळी मी आपल्या गावातील सरपंच महोदयांशी याबाबत संवाद साधलेला आहे आणि मला खात्री आहे की ती रेडी आहे हा प्रकल्प यशस्वीपणे राबवण्यासाठी, परंतु आपल्या सगळ्यांची सुद्धा त्याला साथ लागणार आहे. हा प्रकल्प आराखडा तयार करण्यापूर्वी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा मुख्य उद्देश काय तो सुद्धा समजून घेणं आवश्यक आहे. अन्यथा उद्देश माहीत नाही किंवा उद्देश माहीत आहे परंतु त्याचा अर्थ न समजल्यामुळे तो आपल्याला प्रेरणा आणि उत्साह देणार नाही आणि मग कदाचित तुम्ही त्याबाबत काहीच करणार नाही आणि हा प्रकल्प येईल आणि चालला पण जाईल, बरोबर. त्यामुळे या प्रकल्पाचा आराखडा कसा बनवायचा यापूर्वी या प्रकल्पाचा उद्देश काय तो पण आपण समजून घेऊ, म्हणजे आपण व्यवस्थितपणे आराखडा बनवा. या प्रकल्पाचा पहिला उद्देश आहे शेतातील उत्पादकता आणि शाश्वतता वाढवण्यासाठी हवामान अनुकूलन तंत्रज्ञानाचा अवलंब करणे. आपल्या सर्वांना माहिती आहे की सध्या बदलत्या हवामानाचा निसर्ग आणि आपल्या शेतातील पिकावर सुद्धा दिवसेंदिवस विपरीत परिणाम होत आहे. अतिवृष्टी, तापमान वाढ तसेच पिकाच्या वाढीच्या अवस्थेत पडणारा पावसाचा खंड आणि या गोष्टीमुळे कीड रोगांची वाढती संख्या ह्या सगळ्या गोष्टीमुळे पिकाच्या उत्पादकतेत आजकाल कमालीची अनिश्चितता आली असून उत्पादन सुद्धा कमी होत आहे. त्यामुळे आपण या प्रकल्पाअंतर्गत बदलत्या हवामानाला अनुकूल अशा तंत्रज्ञानाबाबत प्रात्यक्षिके आयोजित करून त्याचा प्रचार व प्रसार करणार आहोत, ज्यामुळे शेतातील पिकाची उत्पादकता आणि त्याची शाश्वतता वाढणार आहे. हे हवामान अनुकूल तंत्रज्ञान म्हणजे नेमकं काय याबाबत सुद्धा आपल्याला प्रश्न पडला असेल तर मी त्याबाबत स्पेशल व्हिडिओ बनवून आपल्याशी संवाद साधणार आहे. परंतु सदर व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करा, तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका. आपल्याला आणखीन कशाची माहिती पाहिजे त्याबाबत सुद्धा कमेंटमध्ये कळवा, म्हणजे त्यानुसार मी आपल्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करणार. आता या प्रकल्पाचा दुसरा उद्देश बघू. या प्रकल्पाचा दुसरा उद्देश आहे शेतीसाठी पाण्याची उपलब्धता वाढवणे आणि उपलब्ध होणाऱ्या पाण्याचा काटकसरीने परत वापर करणे. म्हणजे आपल्याला माहिती आहे की पाण्याशिवाय शेती करणे म्हणजे किती रिस्क आहे. हे रिस्क कमी करायची असेल तर मात्र शेतीला पाणी आवश्यक आहे आणि त्यासाठी मग या प्रकल्पाअंतर्गत मृदू व जलसंधारणाचे अनेक उपचार आपल्या शेतात, आपल्या गावातील पडीक क्षेत्रावर तसेच नाल्यामध्ये सुद्धा करण्यात येणार आहे. परंतु सदर उपचार शास्त्रशुद्ध पद्धतीने आणि योग्य ठिकाणी व्हावे यासाठी त्याचा आराखडा सुद्धा अचूक आणि सर्व सहमतीने बनवणे आवश्यक आहे, अन्यथा हा उद्देश पाहिजे तसा सफल होणार नाही, बरोबर. सोबतच जे पाणी उपलब्ध होणार आहे त्याचा अधिक काटेकोरपणे वापर व्हावा यासाठी तुषार, ठिबक या सूक्ष्म सिंचनाला सुद्धा प्रोत्साहन देण्यात येणार आहे. त्यासाठी अनुदान सुद्धा देण्यात येणार आहे. त्याचा सुद्धा लाभ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी योग्य नियोजन आवश्यक आहे. आपल्या या आराखड्यामध्ये त्या गोष्टी समाविष्ट करणे आवश्यक आहे. त्यानंतर या प्रकल्पाचा तिसरा उद्देश तो म्हणजे की जमिनीतील सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी संवर्धित शेती पद्धतीचा अवलंब वाढवणे आणि त्यायोगे जमिनीची सुपीकता वाढवणे. आपल्या सर्वांना जमिनीतील कर्बाचं महत्त्व माहिती आहे. आपल्या जमिनीमध्ये कर्बाचं जर प्रमाण योग्य असेल तर पाणी आणि हवा यांचं सुद्धा योग्य प्रमाण जमिनीमध्ये राखलं जातं. सेंद्रिय कर्ब जमिनीतील विविध जीवाणू आणि इतर सूक्ष्म जीवासाठी अन्नाचा स्रोत म्हणून कार्य करतो. जमीन सजीव बनते, म्हणजे जमिनीमध्ये सूक्ष्म जीवांची संख्या वाढते आणि हे सूक्ष्म जीव पिकाला लागणारे अन्नद्रव्य त्या पिकाला पाहिजे त्या फॉर्म मध्ये उपलब्ध करून देण्याचं काम करतात. पिकाला लागणारे अन्न घटक योग्य प्रमाणात उपलब्ध झाल्यामुळे पिकाचं उत्पादन वाढतं. आपण या सजीवांच्या माध्यमातून जेवढा कर्ब जमिनीमध्ये साठवू तेवढा वातावरणातील ग्रीन हाऊस गॅस म्हणजे सीओ टू चं उत्सर्जन सुद्धा कमी होण्यास मदत होते आणि यामुळे वातावरणाचं तापमान नियंत्रित राहतं आणि पर्यावरणाचं सुद्धा संरक्षण होतं.
आपण यासाठी संवर्धित शेती पद्धतीचा अवलंब करणार, म्हणजे शेतीच्या अशा पद्धती वापरणार ज्यामुळे जमिनीतून अधिक उत्पादन मिळवण्यासोबतच त्याचा पर्यावरणावर सुद्धा विपरीत परिणाम होणार नाही. आणि यासाठी या प्रकल्पाअंतर्गत जैविक आणि पर्यावरणपूरक तंत्रज्ञानाचा वापर करणार आहोत. आणि त्यानंतर चौथा आणि महत्त्वाचा उद्देश म्हणजे शेतीतील उत्पादन खर्च कमी करण्यासाठी निविष्ठांचा आणि संसाधनांचा वापर कार्यक्षमतेने करणे. आज आपला शेतीमधील खर्च वाढत असल्यामुळे उत्पन्न तर मात्र घटत आहे आणि त्यासाठी सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे शेतीमध्ये वापरण्यात येणाऱ्या निविष्ठा, जसं रासायनिक खत, बियाणं, कीटकनाशक याचा अतिरेकी किंवा अशास्त्रशुद्ध पद्धतीने वापर, ज्यामुळे उत्पादन कमी येत असताना निसर्गाचं चक्र सुद्धा बिघडत आहे. त्यामुळे या प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्याला निविष्ठांचा आणि या संसाधनांचा वापर कार्यक्षमतेने करून शेतीतील उत्पादन खर्च कमी करून निव्वळ नफा वाढवायचा आहे. आणि तो कसा करायचा हे पण सुद्धा मी काही पुढचे व्हिडिओ बनवणार, त्यामध्ये आपण बघणार आहोत. आपल्या गावातील कृषी सुद्धा याबाबत आपल्याला माहिती देणार आहे. आता प्रकल्पाचा पाचवा उद्देश आहे कृषी आधारित व्यवसायाला बळकटी देण्यासाठी गावातील महिला, शेतकरी गट किंवा शेतकरी उत्पादक कंपन्यांना सुद्धा प्रोत्साहन देणे. आपल्याला माहिती आहे की आपल्या भागात उद्योगधंदे नसल्यामुळे रोजगारासाठी फक्त आपण शेतीवरच अवलंबून आहोत आणि शेतीमध्ये बारमाही रोजगार सुद्धा मिळत नाही. त्यामुळे या प्रकल्पाच्या माध्यमातून महिला शेतकरी गट असतील किंवा शेतकरी उत्पादक कंपन्या असतील यांना त्यांच्या शेतामध्ये उत्पादित झालेल्या शेतमालावर प्रक्रिया करण्यासाठी तसेच इतर कृषी आधारित व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहन मिळावं म्हणून मार्गदर्शन आणि अनुदान सुद्धा मिळणार आहे. आणि या प्रकल्पाचा शेवटचा उद्देश म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानामुळे हे कृषी हवामान सल्ला अधिक अचूकपणे आणि वेळेवर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचा आहे, ज्यामुळे मग त्याची उपयुक्तता वाढेल आणि शेतकरी त्यानुसार काळजी घेणार, त्यानुसार सावधगिरी बाळगणार आणि मग त्यानुसार नियोजन करणार. म्हणजे आपलं जे शेतामध्ये अवेळी आलेल्या पावसामुळे नुकसान होतं ते होणार नाही, कारण आधीच आपण आपला शेतमाल घरी आणणार किंवा आवश्यक त्या तिथं सावधगिरी आपण बाळगणार. आता बघा, हे सर्व मुद्दे डोळ्यासमोर ठेवून आपण नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प आपल्या गावामध्ये जर राबवला तर काय होईल? मी म्हणेल नक्की आपल्या गावाला संजीवनी मिळेल. बघा शेतकरी बंधूंनो, इतर काही योजना येतात त्यामध्ये काहीतरी लक्ष्यांक असतं, टार्गेट असतं, परंतु हा प्रकल्प लक्ष्यांक नाही आहे. या प्रकल्पामध्ये कोणतेही लक्ष्यांक नाही आहे. हा प्रकल्पाचा आराखडा तुम्हाला बनवायचा आहे. तुम्ही जसा आराखडा बनवणार त्यानुसार हा प्रकल्प आपल्या गावामध्ये राबवणार आहे. म्हणजे आता हे सगळं आपल्या हातात आहे. त्यासाठी मात्र आपल्याला आपल्या गावचे लोकसहभागी सूक्ष्म नियोजन करून प्रत्येक गावाचा गावस्तरीय हवामान अनुकूलन आराखडा म्हणजे व्हिलेज अडॅप्टेशन प्लॅन व्हॅप तयार करायचा आहे. आणि तो कसा तयार करायचा याबाबत आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत.
मी मुद्दाम एका व्हिडिओमध्ये सर्व पार्ट टाकत नाहीये, कारण एका वेळेस ऐकायला बोर पण होतं. म्हणून हे छोट्या छोट्या पार्टमध्ये सोप्या पद्धतीनं हा प्रकल्प नेमका काय हे आपल्यापर्यंत मी पोहोचवण्याचं काम करत आहे. तर आपण ह्या प्रकल्पासाठी मी बनवलेले सर्व भाग आपण पाहाल अशी मी आशा व्यक्त करतो. माझी विनंती आहे की माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करा, तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा आणि आपल्याला आवडल्यास लाईक करा, आपल्या जवळच्या शेतकऱ्यांना शेअर करा. तर चला भेटू पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.